लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक पुणे महामार्गावरील पळसे गावात विसावा हॉटेलसमोर रविवारी सकाळी दहा वाजता हिट अँड रनची घटना घडल्यानं खळबळ उडाली. महिलेसोबत गाईला नैवेद्य दाखवून घराकडे परतत असताना पुण्याकडून नाशिकच्या दिशेनं भरधाव येणाऱ्या कारनं अठ्ठावन्न वर्षीय विनोद प्रसाद रघुनाथ प्रसाद जैन यांना जोरदार धडक दिली. या अपघातात जैन यांच्या डोक्याला जबर मार लागल्यानं त्यांचा मृत्यू झाला. कारचालक अपघात करून पसार झालेला आहे. हिट अँड रनची दुसरी घटना शहरातील जुन्या नाशिकमधील कथडा येथे घडलेली आहे. पंच्याऐंशी वर्ष वृद्धेला जोरदार धडक मारून दुचाकी चालकानं धूम ठोकली. या अपघातात वृद्ध महिलेस गंभीर दुखापत झालेली आहे. मूळचे हरियाणा राज्यातील चंदुवारा नारनौर येथील विनोदप्रसाद जैन गेल्या पंधरा वर्षापासून विसावा हॉटेलमागे सविता अर्जुन गवळी यांच्यासोबत राहतात. सविता गवळी आणि जैन हे रविवारी सकाळी दहाच्या सुमारास महामार्गाच्या पलीकडे गाईला नैवेद्य दाखवण्यासाठी गेलेले होते. गाईला नैवेद्य देऊन महामार्ग ओलांडून पुन्हा हॉटेलकडे येत असताना पुण्याकडून नाशिकच्या दिशेनं भरधाव वेगात जाणाऱ्या पांढऱ्या कारनं जैन यांना जबर धडक दिली. या अपघातात ते गंभीर जखमी झाले. त्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर कार चालक मदत न करता पळून गेला. सविता गवळी यांनी थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु तो पसार झाला. त्याच्या कारचा नंबर देखील त्यांच्यासह अन्य कुणी टिपला नाही. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पळसे अपघात प्रकरणी पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज तपासले आहे, मात्र त्यात कारचा शोध घेण्यात अपयश आले. पोलिसांनी काही वाहनधारकांसह दुकाने आणि हॉटेलमधील कर्मचाऱ्यांचे जबाब घेतले. त्यात कारचे वर्णन मिळून आले. कार पांढऱ्या रंगाची आणि भरधाव होती असं काहींनी सांगितलं. कार चालकाला शोधण्याचं आव्हान आता पोलिसांसमोर आहे. Bureau report, Nashik news, Nashik.